नमस्कार. मंत्रमुग्ध करणारी भाषणं किंवा भारावून टाकणारं सूत्रसंचालन ऐकलं की तुम्हाला असं वाटायला लागतं की आपल्यालाही असं प्रभावी बोलता आलं पाहिजे. असं वाटणं म्हणजेच तुमच्यात एक सूत्रसंचालक किंवा निवेदक लपला आहे, हे त्याचं झोतक आहे. मग तुम्हालाही प्रभावी सूत्रसंचालन करता येण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. आणि हो, असेच सूत्रसंचालन आणि भाषणाचे असंख्य नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, एक छान कॉमेंट करा, कारण तुमची कॉमेंट म्हणजे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक नवीन प्रेरणा त्या ठिकाणी मिळणार आहे. चला तर आज आपण सूत्रसंचालन म्हणजे काय या विषयावरती माहिती घेणार आहोत. कोणताही कार्यक्रमाचं यश हे त्या कार्यक्रमाचं संचालन करणाऱ्या सूत्रधारावरती खूप मोठ्या प्रमाणावरती अवलंबून असतं. हा सूत्रसंचालक आपण फक्त जाहीर कार्यक्रमातून पुढे आणत नाहीत, परंतु दैनंदिन व्यवहारातील चर्चेत असेल, मित्रांच्या गप्पात असेल, घरातील संवादात आपण त्या ठिकाणी सूत्रसंचालन करतच असतो. सार्वजनिक कार्यक्रमात सूत्रसंचालन करण्याची आपली इच्छा असते आणि तसं आपल्याला सारखं वाटत असतं, परंतु तो प्रश्न कायमच अनेकांच्या मनात असतो, कारण त्याला एक तर संधी मिळत नाही किंवा त्याचं धाडस होत नाही. या प्रश्नाचं उत्तर म्हणून आणि प्रभावी सूत्रसंचालनाची कला तुम्हाला अवगत करता यावी म्हणून हा व्हिडिओ निश्चितपणे तुम्हाला प्रेरणादायी ठरेल. सूत्रसंचालन म्हणजे कार्यक्रमाचा योजक व प्रेक्षक यांच्यातील संवाद निर्माण करणारी एक महत्वाची कला होय. सूत्रसंचालक जो असतो हा कार्यक्रमाचा मार्गदर्शक असतो. तो संपूर्ण जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला दिशा देण्याचं काम करतो, वेळेचं भान ठेवतो आणि रसिक प्रेक्षकांशी सतत जोडलेला राहतो. शब्दाची जुळवाजुळव किंवा बांधणी म्हणजे सूत्रसंचालन नसतं, तर एका सूत्रात माणसं, घटना, शब्द व विचार गुंफण्याची कला म्हणजे सूत्रसंचालन असतं. थोडक्यात सूत्रसंचालन म्हणजे कार्यक्रमाचं होकायंत्र असतं. ते जी दिशा दाखवतो त्याच दिशेनं कार्यक्रम नावाचं जहाज मार्गक्रमण करत असतं. एक शास्त्र आणि कला म्हणून सूत्रसंचालनाकडे पाहिलं पाहिजे व ही कला अवगत केली पाहिजे, कारण सूत्रसंचालन छंद म्हणून जोपासताना किंवा व्यवसाय म्हणून सुद्धा अनेक जण यशस्वी झालेले आपण पाहतो. सूत्रसंचालनामुळं कार्यक्रमात विखुरलेले, विस्कटलेले घटक जुळवले जातात.
सूत्रसंचालनाची चांगली आखणी व तेवढंच प्रभावी सादरीकरण यावरच त्या कार्यक्रमाची भिस्त ते अवलंबून असते. सूत्रसंचालन म्हणजे फक्त दोन वाक्यांना जोडणारी कडी नसते किंवा सत्कार सोहळ्यासाठी नावाची पुकारले जातात, यानंतर यांचा सत्कार होणार असं फक्त नसतं. फक्त अधूनमधून अलंकारिक भाषेची प्रेरणी सुद्धा नसते. कार्यक्रमाला गती देण्यात आणि श्रोत्यांची प्रीती निर्माण करण्यात सूत्रसंचालन सुवर्णमध्याचं कार्य करतो. तो सूत्रबद्ध कार्यक्रमाची व्यवस्था म्हणून काम करतो. तो अध्यक्षांचं सारथ्य करतो. हा सारथी जेवढा उत्तम असतो तेवढा कार्यक्रम आकर्षक ठरतो. प्रमुख पाहुणे, वक्ते, अध्यक्ष हे कार्यक्रमाचे खरे नायक असले तरी सूत्रसंचालक कार्यक्रमाचा लेखक व दिग्दर्शक असतो. त्याच्या इशाऱ्यावरच व्यासपीठ चालतं. आजचं जग हे गतिशील आहे आणि दोन तीन तास कार्यक्रम ऐकणं आणि पाहणं आता अवघड मानलं जातं. परंतु अशाही परिस्थितीत लोकांना जागेवर खिळून ठेवणारी एक उत्तम कला म्हणजे सूत्रसंचालकाचं निवेदन हे मानावं लागेल. सूत्रसंचालन म्हणजे एखाद्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यापासून ते समारोप होईपर्यंत संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करणं आणि कार्यक्रमाला योग्य दिशा देऊन पुढे नेणं होय. सूत्रसंचालक हा कार्यक्रमाचा कणा असतो, जो विविध घटकांना जोडून कार्यक्रम सुरळीत आणि रंजक बनवतो. यासाठी संवाद कौशल्य, आत्मविश्वास, प्रगल्भता आणि प्रसंगी योग्य प्रतिक्रिया देण्याची क्षमता असणं आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये सूत्रसंचालकाच्या बाबतीमध्ये म्हणजे काय हे आपण पाहिलेलं आहे. असेच नवीन सूत्रसंचालनाचे व्हिडिओ लवकरच येणार आहेत. तुर्तास धन्यवाद.